नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जेव्हा आपण पोहे बनवतो तर खूपदा असं होतं की जर ते वेळेवर जर आपल्याकडून खाल्ले गेले नाही तर थोड्या वेळाने ते पोहे कोरडे होतात किंवा जेव्हा आपण खायला जातो तर तेव्हा असे घशात अडकल्यासारखे लागतात. तर त्यासाठी पोहे कसे बनवायचे म्हणजे जेणेकरून पोहे खूप वेळपर्यंत चांगले नरम राहतील, तर त्यासाठी तर तुम्ही आज मी तुम्हाला पोहे करून दाखवणार आहेत. तर त्या पद्धतीने जर तुम्ही पोहे बनवले तर नक्कीच ते खूप नरम राहतील आणि खूप वेळपर्यंत पण पर्यंत नरम राहतील आणि खायला पण चांगले लागतील. तर व्हिडिओला व्हिडिओ जर तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया. पोहे करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत मिरच्या हिरव्या आणि कांदा. तर आता आपण कांदा मिरच्या छान बारीक कापून घेऊया. कांदा मी लांब कापलेला आहे आणि शेंगदाणे पण घेतलेले आहे. तर आता आपण एका भांड्यामध्ये पोहे पण आधीच काढून घेऊयात, म्हणजे वेळेवरती आपली हे नाही होत. तर पोहे मी एका भांड्यामध्ये काढून घेते जेवढे मला करायचे आहेत तेवढे, कारण की मग घाईमध्ये आपल्याला सुचत नाही, तर आधीच मी काढून ठेवलेले आहे. तर आता गॅसवरती कढई ठेवून देऊयात. तर साधारणतः दोन ते तीन पोळ्या मी तेल टाकलेलं आहे पोहे करण्यासाठी. पोह्यांमध्ये जास्त पण तेल टाकायला नको, कारण जास्त तेल जर पोह्यांमध्ये टाकलं तर ते पोहे पोचट लागतात खायला आणि खूप ऑइली होतात आणि खायला पण चांगले लागत नाही. त्यामुळे मी जास्त तेल नाही टाकत. साधारणतः दोन ते तीन पोळ्या मी तीन बाऊल असेल पोहे तर त्यासाठी टाकलेले आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे, मोहरी मी आधी टाकून घेते आणि नंतर जिरं टाकून घेतलेलं आहे. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे त्या पद्धतीने जर तुम्ही पोहे केले तर हमखास तुमचे नरम राहतील खूप वेळपर्यंत. तर आता मी सर्व सामान जे कट केलेलं होतं टाकून दिलेलं आहे, कांदा, मिरच्या आणि शेंगदाणे. आता छान परतून घेऊयात त्याला. तर तुम्ही बघू शकता मी पोहे अजून पण भिजवून ठेवलेले नाही आहेत, कारण पोहे आधीपासूनच जर आपण भिजवून ठेवले तर ऐनवेळी जेव्हा आपण टाकतो तर नंतर पोहे कोरडे होतात आणि खायला जातो तर घशात पण अडकतात. तर मी पोहे सध्या भिजवलेलेच नाही आहे. तर आधी पहिल्यांदा कांदा होऊ देते छान.
तर कांदा होण्यासाठी मी हाय फ्लेमच हाय फ्लेमवरतीच कांदा होऊ द्यायचा आहे, कारण की कांदा व्हायला थोडा वेळ लागतो आणि हाय फ्लेमवरती पटकन कांदा होऊन येतो. आणि कांदा, मिरच्या आणि शेंगदाणे मी सर्व एकत्रच टाकलेलं आहे. कोणी शेंगदाणे आधी टाक आधी टाकतात तेलामध्ये आणि नंतर मग कांदा आणि मिरच्या टाकतात, पण मी सर्व एकत्रच टाकलेलं आहे, काही फरक पडत नाही जर सर्व एकत्र पण आपण टाकलं तर. छान तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. आणि जेव्हा आपला कांदा असा तपकिरी रंगाचा होईल तेव्हाच आपल्याला त्यामध्ये पोहे पोह्यांमध्ये पाणी टाकून नंतरच पोहे त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. साधारणतः दहा ते पंधरा मिनटं आपल्याला कांदा व्हायला लागतो, कांदा आणि मिरच्या. कांदा थोडा आपण पोह्यांमध्ये जास्तच घ्यायला पाहिजे, कारण की मग छान लागतो. तर कांदा आपला ऑलमोस्ट झालेला आहे. आता मी मीडियम फ्लेम करून घेतलेली आहे गॅसची आणि आत्ता मी पोह्यांमध्ये पाणी टाकून घेते. मी आधीच टाकून घेतलेलं नाही, जेव्हा कांदा आपला होत आलेला होता तेव्हाच मी पोह्यांमध्ये आता पाणी टाकून घेतलेलं आहे. छान पोहे आता मी ओले करून घेत आहे. बघू शकता मी किती पाणी टाकलेलं आहे. आणि आता पाणी काढून घेते एकदाचं आणि नंतर हळद टाकून घेते. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. मीडियम मीन्स पूर्ण स्लो करून दिलेली आहे, कारण की ते जळायला नको. आणि हळद टाकून घेतली आणि त्यानंतर लगेच जे ओले केलेले पोहे होते लगेच मी त्यामध्ये आता टाकून दिलेले आहे. हे पूर्ण होई होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे, कारण की गॅसची फ्लेम जर आपण हाय ठेवली तर ते लगेच खालून पोहे लागून येतात. तर गॅसची फ्लेम पूर्ण आपलं हे एकत्र होईपर्यंत आपल्याला पूर्ण स्लोच ठेवायची आहे. आता पूर्ण आपण हे सर्व सामान पूर्ण एकत्र करून घेऊयात. थोडं पण खाली राहायला नको, कारण पूर्ण सामान जर एकत्र झालं नाही त्यामध्ये तर पोह्यांची चव थोडी वेगळीच लागते. त्यामुळे उशीर झालेला चालेल, पण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पोह्यांमध्ये. बघू शकता मी पूर्ण साईडने मी पूर्ण एकत्र करून घेत आहे.
तर आपला ऑलमोस्ट आपलं एकत्र करून झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊयात. अर्धा चमचा मीठ मी त्यामध्ये टाकत आहे. आपल्या चवीनुसार आपण टाकू शकतो, पण अर्धा चमचा मीठ या पोह्यांमध्ये सफिशियंट होतं. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडी साखर पण घालून घ्यायची आहे. साखरेमुळं पोह्यांमध्ये जो ओलावा होतो तो टिकून राहतो खूप वेळपर्यंत. आपण पोहे जरी ठेवले तरी ते खायला छान लागतात, कोरडे पडत नाही. तर आता सांबार कापलेला होता, सांबार पण आपण आता त्यामध्ये टाकून घेऊयात शेवटी. आणि आता छान परत एकदा पूर्ण मिक्स करून घेऊयात. तर छान खमंग असे पोहे झालेले आहे आपले सकाळी नाश्त्यासाठी. तर मी जे तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहे, जर तुम्ही पण अशा प्रकारे पोहे बनवले तर ते कोरडे पण राहणार नाही आणि आपल्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल. तर तुम्ही नक्की मी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे एकदा नक्की करून बघा. तर पोहे छान आता मिक्स झालेले आहे आपले. तर बघू शकता खूप छान नरम असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या पोह्यांना. तर पोहे आपले आता थोडं एकदम स्लो फ्लेमवरती मी ठेवून दिलेले आहे पाच मिनिटासाठी. तर पोहे आपले आता रेडी झालेले आहे खाण्यासाठी. तर आता गॅस एकदाचा बंद करून देते मी आणि तुम्ही बघू शकता. तर आता आपण छान एकदा परत मिक्स करून घेऊयात. जेव्हा आपल्याला सर्व करायचे असतात तर तेव्हा झाल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचे. चला तर मग या सर्व पोहे खायला. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तर आणि आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणि तिथे असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे जे नवीन व्हिडिओ राहतील त्याबद्दल अपडेट्स येत राहील. चला तर मैत्रिणींनो, भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.